की आमदार बदलणार अशा काही चर्चा आहे.
शंभर टक्के तुम्हाला सांगतो, दिलीप अण्णा मोहिते पाटील हे निवडून येणारच आहे, च लावतो पुढं. त्याचं कारण म्हणजे पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, खाली आळंदी शहर असेल, मध्ये चाकण शहर असेल आणि राजगुरुनगर शहर असेल, ह्या सगळ्या तालुक्यामध्ये असं एक गाव नाही की त्या ठिकाणी आमदारांचा निधी त्या ठिकाणी पोचला नाही आणि त्या ठिकाणी काम केलं नाही. आणि हे तर सार्वजनिकच काम, पण वैयक्तिकसुद्धा वैयक्तिक ज्या लोकांच्या अडचणी आहे, रोज अण्णांच्या घरी दोनशे ते तीनशे लोकांच्या समस्या त्या ठिकाणी दूर होतात. तर तुम्ही जर पाहिलं तर रोज दोनशे लोकांच्या समस्या दूर होतात, तर महिन्याची लोकं किती, वर्षाची लोकं किती, पाच वर्षाची लोकं, एवढ्याच जरी लोकांनी जे जरी मतदान केलं तरी ते दीड ते दोन लाख मतदान आमदारांना होणार आहे. आणि भूतो ना भविष्य जवळजवळ कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार मतांनी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील त्यांचं काम असेल किंवा महायुतीचं काम असेल, या कामाच्या जोरावर आमदार दिलीप मोहिते निवडून येणार म्हणजे येणारच.
या भागामध्ये जे चर्चा आहेत, विशेष करून ह्या आदिवासी भागामध्ये चर्चा आहेत बदलाच्या, हे कशामुळे असाव्यात?
खरं पाहिलं तर मधल्या काळामध्ये काही लोकांनी या आदिवासी भागामध्ये चुकीची त्या ठिकाणी माहिती पसरवली की हे महायुतीचं सरकार आदिवासींच्या विरोधात आहे, अशा प्रकारची चुकीची माहिती स गैरसमज या भागामध्ये पसरवला. परंतु आपल्याला माहिती आहे आदिवासी सा आदिवासीचे जे नेते नरहरी जे झिरवाळ असेल किंवा अनेक आदिवासीचे आमदार, ते संपूर्ण आदिवासीचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार आणि महायुतीच्या बरोबर असल्यामुळं त्यांचा तो गैरसमज आता तो मधल्या काळात झालेला दूर झालेला आहे. आणि आदिवासींसाठी जर काम जर कोणी केलं असेल तर ते एकमेव नेते म्हणजे महा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे.
हे आदिवासी भागामध्ये अजूनही टँकरनी पाणी दिलं जातं, कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
खरं पाहिलं तर विकास होत असताना आपल्याला माहिती आहे की एका दिवसात किंवा ती जादूची काडी नाही की लगेच ही आधी आपला भीमाशंकर भाग अतिदुर्गम भाग आहे आणि एका दिवसात सगळे प्रश्न नैसर्गिक परिस्थितीच अशी या भागाची की त्यामुळं एका दिवसात त्यामुळं स किंवा पाच वर्षे दहा वर्षाच्या काळात हे सगळं सुटू शकेल. कारण हा अत्यंत ग्रामीण भाग होता. आपल्याला माहिती आहे भीमाशंकरचा पट्टा म्हणजे एक अभयारण्य आणि गावं पण पाहिली तर आपण वाड्या पाहिल्या तर छोट्या छोट्या वाड्या, डोंगर वस्ती वाड्या, परंतु या पंधरा पंधरा ते वीस वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के पाण्याचे प्रश्न संपलेले आहे. जे अतिदुर्गम काही वाड्या असेल त्या ठिकाणी राहिलेले राहिलेले असतीलच, ते निश्चितच या ब भविष्य काळामध्ये आमदारांच्या माध्यमातून ते निश्चितच दूर होतील.
असं दिसतंय की या निवडणुकीमध्ये गेल्या दोन तीन निवडणुकांपैकी आता चर्चा जास्त आहेत की नवीन चेहरा पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे, हे कशामुळे असायला पाहिजे? मग
अशी आता तुम्हाला कोण पडलं म्हणून अशी कुठंच आम्हाला चर्चा आढळली नाही की नवीन चेहरा पाहिजे. लोकांना माहिती आहे की रात्री रात्र दिवस आपलं काम कोण करतं, कोण नाही. आपल्याला माहिती आहे की तालु राज्यामध्ये अशा काही काही आठ आठ नऊ नऊ वेळा आमदार झालेले, त्यामध्ये शेकापाचे गणपतराव पाटील असेल, शेजारी वळसे पाटील आपल्याला माहिती आहे आठ वेळा फॉर्म भरतात, त्यानंतर खाली बाळासाहेब थोरात आठ वेळा फॉर्म भरतात आणि अण्णांचा तर आता जवळ चौथीच हे इले इलेक्शन आहे. त्यामुळे असं काही कुठं बदलाचं वार मला तर काय नाही कुठं दिसलं. सगळं आम्ही प फिरतोय भागात, आदिवासी भागात फिरतोय, पूर्व पट्ट्यात फिरतोय, सगळ्या मतदारांचं, शेतकरी असेल, सगळे व्यापारी वर्ग असेल, सगळ्या वर्गांचं किंवा आदिवासी समाजाचा आपला माणूस असेल, सगळ्यांची इच्छा आहे.